नमस्कार, मी तुमची सखी मैत्रीण योगिता. माझ्या easy and simple recipes with योगितामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आले एक हेल्दी रेसिपी, मुगाचे कटलेट्स किंवा मुगाची वडी तुम्ही बोलू शकता. मुलांना डब्यासाठी किंवा मग नाश्त्यासाठी एक हेल्दी पर्याय. चला तर आपण साहित्य पाहूया. इकडे मी स्प्राउट्स घेतलेत मुगाचे, हे बघा चांगले मोड आलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे, लसणाची जी येते ना पात येते त्याचे कापून घेतलेले आहेत तुकडे करून. गाजर घेतलेले आहेत, कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेणार आहे. हे बघा तुम्हाला दाखवते. एक छोटा हाफ इंच आलं घेतलं मी, 2-3 मिरच्या आणि इथे मी कांदा घेतला आहे, 2 छोटे कांदे आणि ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत 4-5, त्याचं मी ब्रेड क्रम्ब बनवून घेणार आहे. मिक्सर बाउलमध्ये इथे मी मोड आलेले मूग, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, आलं आणि मीठ सर्व एकत्र वाटून घेणार आहे. एका बाउलमध्ये मी वाटलेलं मिश्रण, कांदा, कापलेला कांदा, गाजर, कोथिंबीर, कापलेला लसूण बारीक, ते सर्व मिश्रण काढून घेतलं आहे. इथे वडीच्या बाइंडिंगसाठी मी ब्रेड क्रम्स घेणार आहे. ब्रेडचा चुरा घेतलेला आहे. मी 3-4 ब्रेड वाटून घेतलेले होते बारीक. ते सर्व मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊया, पण त्याआधी थोडे सुके मसाले यामध्ये घालूया. यामध्ये मी चिली फ्लेक्स हाफ चमचा घातलेला आहे. यामध्ये आपण पाव चमचा हळद घालून घेणार आहे आणि 1 चमचा छोटा लाल तिखट घालून घेणार आहे. यामध्ये आपण धणे जिरा पावडर पण घालून घेणार आहे. आणि आता हे मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. ही अगदी सोपी आणि पटकन बनणारी अशी रेसिपी आहे आणि हेल्दी पण आहे. मोड आलेल्या मुगाचे नेहमी सेवन केल्याने वजन कमी करण्यास मदत करते, वृद्धत्व टाळता येते, डोळे निरोगी राहतात, आतडी निरोगी राहतात, म्हणजे तुमचं पचन सुधारतं, आम्लता कमी होते शरीरातली, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि असेच भरपूर उपाय आहेत जे आपण मूग खाल्ल्याने करू शकतो. पोट बिघडलं असल्यास मोड आलेल्या मुगाचं सेवन केल्याने त्यामध्ये आराम मिळतो. कॅल्शियम, अँटीऑक्सिडंटचं प्रमाण त्यामध्ये भरपूर असते.
आता हे मिश्रण आपण पाणी न घालता तोपर्यंत मळायचं आहे जोपर्यंत पाण्याची गरज जर लागली तरच टाका, कारण यामध्ये मुगाचे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे पाणी असतं आणि बाइंडिंगला आपण ब्रेड क्रम्ब टाकलेला आहे, त्यामुळे पाणी जर लागलं तरच टाका, नंतर नका घालू, मिश्रण पातळ होऊ शकतं. चांगलं एकजीव करून घ्या आणि त्याची टिक्की बनवायला सुरुवात करा. इथे बघा मी याप्रमाणे त्यातून पाणी काढते, ज्या भाज्या टाकल्या त्यामधून पण पाणी निघणार आहे, तर तसं तुम्ही करून घ्या. आणि मग तुम्हाला ज्या आकारात पाहिजेत, मी गोल केले होते, लंब गोल करू शकता किंवा हार्ट शेप बनवू शकता, त्याप्रमाणे तुम्ही टिक्की बनवायला सुरुवात करा. मला थोडासा ब्रेड क्रम्ब लागला आहे कारण मुगात पाणी भरपूर असतं, त्यामुळे ते मी थोडासा ब्रेड क्रम्ब जास्ती घेतलेला आहे. वाटून मी एकदाच ठेवलं होतं, तो मी मिक्स करून घेतला. आता त्याच्या आपण टिक्की मी तुम्हाला पुन्हा एकदा वडी कशी करायची ती दाखवते. हातावरतीच थापून घेऊया. तुम्हाला जर वाटलं तर मग याला तुम्ही बाहेरून ब्रेड क्रम्ब किंवा पॉप कॉर्न येतात, कॉर्नफ्लेक्स, त्याचा पण मिश्रण लावू शकता, म्हणजे कुरकुरीत होतील एकदम. हा बघा मी आता हातात तुम्हाला ही वडी दाखवलेली आहे. मस्त खमंग अशी तेलामध्ये तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्राय पण करू शकता. जर तुम्ही डाएटवर असाल तर शॅलो फ्राय करा आणि अगदी चारी बाजूनी चांगली समान भाजून घ्या. आता मी इथे सर्व वड्या बनवून घेते. पहिला तव्यात तेल गरम करून घेतलंय. आता मी एक एक टिक्की त्यामध्ये सोडते आणि चांगली खरपूस भाजून घेते. एका बाजूने चांगले खरपूस तळून घ्या आणि मग आपण दुसरी बाजू पलटूया. बघा आता आपण या टिक्कीची दुसरी बाजू पलटून घेऊया. हे बघा, एका बाजूला मस्त खरपूस अशी तळली गेलेली आहे, दुसरी बाजू पण आपण आता त्याच रीतीने भाजून घेऊया. आणि आपली टिक्की तयार झाली की आपण सर्व करूया मस्तपैकी गोड आंबट अशा केचप बरोबर किंवा चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. हे सर्व तुम्ही मुलांना डब्यामध्ये देऊ शकता, सकाळी नाश्त्यासाठी करू शकता. आपली टिक्की बघा दोन्ही बाजूनी खरपूस अशी भाजून तयार झालेली आहे. आता आपण ती सर्व करूया. कुठलाही पदार्थ सजवून दाखवण्यामध्ये किंवा सर्व करण्यामध्ये एकच उद्देश असतो की तो बघून समोरच्या माणसाला, ज्याला आपण सर्व करत आहोत, त्याला भूक वाढावी आणि असं वाटतं की हा पदार्थ खूप सुंदर दिसत आहे, मोहक दिसत आहे आणि आपण तो खावा, म्हणून ती सजवून दाखवावं. आता बघा, मी एका डिशमध्ये सजवलेले आहेत. असे तुम्ही पण तुमच्याकडे बनवून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे Easy and Simple Recipes with Yogita. जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हां, घंटीचं बटन अवश्य दाबा. Thank you.